Good morning. आज आम्ही आत्ता पण अयोध्यामध्येच आहे, कारण की काल अयोध्यामध्ये श्रीरामांचं दर्शन झालं, हनुमानकडी झाली, सीताचं किचन, तिथे जेवण बनवलं ते पण पाहून झालं. बऱ्याच अशा गोष्टी आम्ही तिथे पाहिल्या अयोध्यामध्ये, जी श्रीरामाची जन्मभूमी आहे तिथे आता आज आताही आम्ही आहोत. माझ्या बॅकसाईडला हॉटेल आहे, ते हॉटेलमध्येच आम्ही थांबलेलो आहे. आणि आता मी सकाळी वॉकिंगला निघालेले आहे ह्या अयोध्यामध्ये. म्हणजे मला रोज असं छान वाटतं की मी रोज एक वेगळ्या प्लेसमध्ये वॉकिंग करते. खूप आनंद वाटतो आहे, कारण की आणि स्पेशल तर अयोध्यामध्ये जिथं श्रीरामाचे चरण लागलेले आहे त्या चरणाचा स्पर्श आपल्या स्पर्शाने करून घेतलेलं खूप छान वाटलं आणि तुम्हाला पण खूप छान सीनरी वाटेल. हे पहा तुम्ही बॅक म्हणजे ह्या साईडला शेती वगैरे पण आहे, पक्ष्यांचा आवाज देखील आहे, खूप सुंदर वाटतं आहे. थांबा तुम्हाला बॅक साईडचं पण दाखवते. पहा किती सुंदर अशी शेती लावलेली आहे इथे, ऊसाची शेती आहे इथे. हे आता सध्या ऊस काढून नेलेला आहे आणि रिकामा आहे ती. आणि ह्याच रस्त्याला मी आता वॉकिंग करत आहे. आता किती वॉकिंग होते माहीत नाही, नंतर थोडंसं मेडिटेशन करेन. खूप छान. आता हे बरेच काही टुरिस्ट वगैरे येतात राहायला इथे. जवळपास आता हॉटेल पण झालेत नवीन नवीन. आम्ही जे हॉटेलमध्ये राहते ते पण रामायणा हॉटेल आहे इथे, त्या हॉटेलमध्ये आम्ही राहतोय. त्या हॉटेलमध्ये पण आज नवीनच बनवलेलं आहे आणि तिथे पण बरेच लोक नवीन नवीन राहायला येतात. खूप छान हॉटेल आहे आणि जेवणाची क्वालिटी देखील खूप छान आहे. हे पहा किती सुंदर असं इथे देखावा आहे अयोध्यामधला.
Pausing workout.
जेव्हापासून अयोध्यामध्ये रामललाची स्थापना झाली तेव्हापासून अयोध्यामधील परिवर्तन खूप सुंदर झालेलं आहे. आजूबाजूला नवीन घरांची निर्मिती व्हायला लागलेली आहे. जे अयोध्येमध्ये राहणाऱ्या लोकांनीसुद्धा आपल्या घरांचे जुने घरं पाडून नवीन घरांची निर्मिती केलेली आहे. आणि जात असताना बघा माकडंसुद्धा होती तिथे आणि माकडं खूप आहेत अयोध्यामध्ये. तुम्हाला तिथे अयोध्येमध्ये एंट्री केल्यानंतरच माकडंच दिसतील जाताना तुम्हाला, मग समजतं की आपण अयोध्यामध्ये आलेलो आहे. आणि बघा मी सकाळी जात असताना वॉकिंगला इथे म्हशी वगैरे पण दिसत होते. खूप छान वाटत होतं सकाळच्या वातावरणामध्ये. अयोध्या हे शरयू नदीच्या काठावरती वसलेले एक प्राचीन धार्मिक शहर आहे. हे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील शहर आहे. हे शहर विष्णूंच्या अवतार रामचंद्रांचे जन्मस्थान मानले जाते. रामांचं जन्मस्थान म्हणून मानलेल्या गेलेल्या या अयोध्येला अवध पण म्हटलं जातं. हिंदूंसाठी 7 महत्त्वाचे तीर्थक्षेत्रांपैकी एक हा तीर्थक्षेत्र आहे. मग मी हॉटेलवरती येऊन तयारी करून आम्हाला निघायचं होतं प्रयागराजला.
काय दर्शन व्यवस्थित अयोध्येचं?
हो, एकदम.
फर्स्ट क्लास एकदम. हा, सगळे साईट सीन पण आपण होत नाही. आतापर्यंत बरेच ग्रुप केले, पण ते नंतर नाहीच म्हणतात, पण आपण सगळं केलं.
सर्व केलं.
हा, तर आता आपण जे चाललोय ते म्हणजे प्रयागराजला. सर्व धामांमध्ये पण श्रेष्ठ जो समजला जातो, प्रयागराज समजला जातो. हा सर्व तीर्थक्षेत्रांचं मेन तीर्थक्षेत्र. आणि आता जो महाकुंभ मेळा जो होणार आहे पुढच्या वर्षी, हा प्रयागराजला होणार आहे. आणि तिकडे जो आहे तो त्रिवेणी संगम हे तुम्हाला बघायला मिळतं. त्रिवेणी संगम म्हणजे कुठल्या नद्या? गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम जो आहे हा तिथे आपल्याला पाहायला मिळतो. पण संगम हा नेमका कुठे होतो हे मी पर्टिक्युलरली कोणी सांगू शकत नाही, कारण का कधी गंगेचं पाणी जास्त असतं, कधी यमुनेचं पाणी जास्त असतं. त्यामुळे संगम जो आहे हा इकडे तिकडे हा फिरत असतो थोडाफार. त्या त्रिवेणी संगमच का म्हणतात? याच्यामध्ये सरस्वती जी आहे ना, ही लुप्त आहे. गंगा यमुनेच्या खालून सरस्वती नदी वाहते. जसं स्त्रिया वेणी घालतात, हा बरोबर, केसांचे तीन भाग करतात आणि एकात एक गुंफायला सुरुवात करतात. आणि जेव्हा पूर्ण वेणी बांधून पूर्ण होते आणि जेव्हा आपण मागून बघतो, फक्त दोनच ते भाग तुम्हाला दिसतात आणि तिसरा भाग जो आहे तो आतून जातो. त्याच प्रकारे गंगा आणि यमुना फक्त दिसते आणि सरस्वती जी आहे ही दोघांच्या खालून वाहते. हा, तर आता इथून जे आहे अप्रॉक्सिमेटली 170-180 किलोमीटरचा आपला जर्नी असणार आहे. जर वेळेत पोचलोच तर पहिला एक साईट सीन म्हणजे जे AnandBhavan आहे ते कम्प्लीट करू. अदरवाईज हॉटेलला जाऊ, लंच करू, फ्रेश होऊन लगेच निघायचं आहे, AnandBhavan visit करायचं आणि मग त्यानंतर त्रिवेणी संगम. हे आपल्याला लगेच निघायचं आहे, कारण 5 वाजेपर्यंत बोटिंग जी आहे ती बंद होते. ओके.
ओके, जय श्रीराम. जय श्रीरामचं नामस्मरण करून आम्ही पुढे निघालो. आम्हाला प्रयागराजची सर्व माहिती स्वप्नील दादांनी दिली होती. वीणा वर्ल्डचे होते ते, त्यांनी सर्व माहिती दिली आणि नंतर आम्ही गाडीमधून प्रवास केला. प्रवास करत असताना आजूबाजूचे सर्व निसर्ग, जो नदी आहे ते पण आम्हाला पाहायला भेटली. जय गंगे, हर हर गंगे. वीणा वर्ल्डचे स्वप्नील दादांनी आम्हाला सांगितले ही गंगा नदी आहे आणि गंगा नदीचं आम्ही दर्शन घेतलं. जय गंगे, हर हर गंगे असं म्हणत आम्ही दर्शन सर्वांनी घेतलं. आणि बघितलं तुम्ही कसं त्याच्यावरती स्ट्रक्चर केलेलं आहे, पूर्ण खांब बांधून वरती जे पोल्स उभा केलेले आहेत, किती मजबूत आहेत त्या गंगेच्या वरती उभा केलेले. असं सुंदर देखावा त्या गंगेचा पण आम्हाला तिथे मिळालं दर्शन. खूप सुंदर दर्शन झालं आमचं ते. गंगा नदीचं दर्शन घेत असताना तिथे एक बोर्ड स्वच्छतेचा लावलेला होता. तरी स्वच्छतेचा बोर्ड लावून सुद्धा घाण करतात लोक. आपण देवस्थानी फिरायला जातो त्यावेळेस घाण करू नये असं अनेकदा सांगितलं जातं, तरीही घाण करू नये जातं. तर ह्यापुढे काळजी घ्या की जिथे पण देवस्थानी जात असतो तिथे घाण करू नका, देवाचा वास असतो तिथे. तर आम्ही देवदर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो आता
AnandBhavan.
त्रिवेणी संगम बघण्याच्या अगोदर आम्ही आलो आता AnandBhavan संग्रहालय बघण्यासाठी. AnandBhavan हे प्रयागराज येथील एक ऐतिहासिक गृहसंग्रहालय आहे, जे नेहरू कुटुंबियांवरती केंद्रित आहे. याला स्वराज्य भवन, पूर्वी आनंद भवन हेही त्या नावाने मूळ असे हवेली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थानिक मुख्यालयात रूपांतर झाल्यानंतर 1930च्या दहशत भारतीय राजकीय नेते मोतीलाल नेहरू यांनी नेहरू कुटुंबियाचे निवासस्थान म्हणून काम करण्यासाठी हे घर विकत घेतले होते. जवाहर तरंगण येथे वसलेले आहे, जेथे खगोलशास्त्र आणि विज्ञानावरील आकाश शोधाद्वारे लोकांमध्ये वैज्ञानिक वृत्ती निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत होते. हे निवासस्थान 1970मध्ये भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी, मोतीलाल नेहरू यांची नात आणि जवाहरलाल नेहरू यांची कन्या भारत सरकारला दान केली. आनंद भवनाची निर्मिती 1927 साली झालेली आहे. या राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या संघर्षामध्ये ह्या अंतरंगामध्ये चार भिंतींच्या आतमध्ये मोठमोठे निर्णय घेतलेले गेलेले आहेत. या आतमध्ये पाहताय तुम्ही ते सर्व जवाहरलाल नेहरू यांच्या वापरलेल्या वस्तू आहेत. त्यांचे जेव्हा त्यांच्यावर गोळीबार झाला होता तेव्हा ते त्यांचे ड्रेससुद्धा होते, ते काय ड्रेस घालत होते ते सुद्धा होते, त्यांनी लिहिलेले लेटरसुद्धा आहेत इथे सगळे अवेलेबल. आणि तुम्ही पहा बघा, संग्रहालयामध्ये पूर्ण एक वस्तून वस्तू जतन केलेले आहेत इथे.
ह्या भवनमध्ये किती महान व्यक्तींच्या बऱ्याच साऱ्या वस्तू जतन करून ठेवलेल्या आपण पाहिल्याच आहेत. आणि इथे तुम्ही पाहताय तिथे इंदिरा गांधींचा विवाह झाला. हे सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो आता त्रिवेणी संगम बघण्यासाठी प्रयागराज. इथपर्यंत सर्व काही ठीक होतं, पण आमच्या कहाणीमध्ये एक ट्विस्ट आला की आमची बॅग, एक बॅग अयोध्यामध्येच राहिली. त्यामध्ये माझ्या मुलीचे शूज राहिले होते आणि काही नवीन कपडे होते आणि शूज देखील कॉस्टली होते. तर आम्ही तिकडे फॉलोअप घेतला, भरपूर फोन केले, पण त्या लोकांनी काही रिप्लाय दिलाच नाही व्यवस्थित. नंतर एकदा उचलला फोन आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही बघतो वगैरे असं त्यांनी आन्सर दिले. त्यानंतर 2 दिवस फॉलोअप घेत होते तर नाहीच नाहीच बॅग म्हणत होते. मग आमचे साहेब फार भडकल्यानंतर त्यांनी चा शोध घेतला तर त्यांनी बॅग त्यांच्या एका तिथे सफाई कामगारांनी ठेवलेली होती आणि त्यामुळं त्यांना माहीतच नव्हतं. नंतर त्या सफाई कामगारांनी ती बॅग दिली. नंतर आमच्या साहेबांनी तिथल्या जे फ्रेंड्स होते त्यांचे UPमध्ये राहणारे, त्यांनी त्यांना तिथे पाठवलं. मग ती बॅग पॅकिंग करून कुरिअर करून आम्हाला इकडे मुंबईला पाठवली. बघा, एवढा सगळा स्ट्रगल करावा लागला. म्हणून कधी पण हॉटेलमधून आपण बाहेर निघत असताना, दुसरीकडे जात असताना आपण पूर्ण हॉटेलचे मधलं रूम चेक चेक करायचं व्यवस्थित, नाहीतर अशा गोष्टी आपल्या विसरतात, मग आपल्या पूर्ण ट्रिपची मजा जाते. तर लक्षात ठेवा, ह्या गोष्टी छोट्या छोट्या होतात आपल्यामध्ये. हे बघा त्रिवेणी संगम, तीन नद्यांच्या संगमावर प्रयागराज हे एक अतिशय आश्चर्यकारक स्थान आहे. प्रयागराजचे आध्यात्मिक महत्त्व जितके मोठे असेल तितके ऐतिहासिक दृष्टिकोनातून ते महत्त्वाचे आहे. प्रयागराजमधील गंगा आणि यमुना नदीचा संगम असलेली त्रिवेणी संगम येथे यात्रेकरू त्रिवेणी संगम तीन नद्यांचा जिथे मिळतात ते ठिकाण हे गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नदीचे मिलन ठिकाण आहे, जे हिंदू पौराणिक कथेनुसार भूभागातून वर येते. म्हणजे सरस्वती ही खालून गेलेली आहे आणि यमुना आणि गंगा ही वरून गेली, म्हणजे वेणीसारखं आहे, असं हे याचं महत्त्व आहे. आणि इथे बघा, मी 3 दिवे लावते आहेत, एक गंगेसाठी, एक यमुनासाठी आणि एक सरस्वतीसाठी. असे 3 दिवे तिथे लावून पाण्यामध्ये मी सोडलेले आहे. खूप आनंद वाटला, खूप सुंदर. आणि एवढे मी दिवे लावले पण त्यातला एकही दिवा विझला नाही आणि तो दिवा असाच पुढे पुढे चालत गेला. आणि बरेच लोक तिथे अंघोळ करत होते पण त्या दिव्यांना कोणताच धक्का लागला नाही. असं मग एक महत्त्व तिथले आहे ते, म्हणजे किती सत्व असतं प्रत्येक गोष्टी जी आपण करतो.
म्हणतात ना, हे देवस्थान हे असंच अद्भुत असतात आणि बऱ्याच गोष्टी अशा चांगल्या चांगल्या इथे घडत असतात आणि तेही आम्हाला एक मिळालं. आणि इथे थोडंफार मी मेडिटेशन केलं, खूप छान वाटलं. नदीकाठी मेडिटेशन करणं एक प्रसन्नता वाटली. ओढीमध्ये बरेच लोक तिथे पूजाविधी पण करत होते. जे आपले पूर्वजन गेलेले आहेत त्यांच्या शांतीसाठी तिथे पूजाविधी पण केले. पण ते तिथे विधी चालू होती, आमच्याबरोबर जे ज्यांच्या आले होते त्यांची तिथे पूजा चालू होती. तोपर्यंत मी मेडिटेशन करून घेतलं आणि मेडिटेशन झाल्यानंतर थोडं पाण्यामध्ये पाय बुडून घेतले. मी काय आंघोळ केली नाही, आमच्या साहेबांनी आंघोळ केली. तिथे आंघोळ केली तर असतं तर खूप छान. तीन नद्यांमध्ये आंघोळ करण्याचं भाग्य खूप सुंदर असतं, पण आम्ही काही चेंज करायला घेऊन गेलो नसल्यामुळे आम्ही तिथे फक्त पाय हातपाय धुतले.
तीन नद्याच्या संगममध्ये मुलीचे किंवा आपल्या आईवडिलांचे पाय धुतल्याने चांगलं पुण्य लाभतं असं सांगितलं होतं तिथे, म्हणून माझ्या मिस्टरांनी मुलीचे पाय धुतले. खूप छान असा अनुभव आला तिथे गेल्यानंतर आम्हाला आणि खूप असा नदी पाहून आणि तिथले सगळे वातावरण बघून खूप मस्त एन्जॉय वाटले.
कोई कहे तो काशी में है, कोई कहे तो
मावळत्या सूर्याबरोबर बोट राईडची मजा खूप औरच होती आणि एक वेगळा आनंद मिळत होता. त्यानंतर आमच्या बॅक साईडला बगळ्यांची एकदम किलबिलाट चालू होती. खूप असे बगळे त्या पाण्यावरती तरंगत होते, कारण की तिथे पूजाविधी करणारे सामान जे असतात ते खायला ते बगळे तिकडून त्या पूर्ण पाण्यावरती असे फिरत होते. ते पाहून पण फार मज्जा आली आणि खूप असं मस्त बोट राईड, लॉंग ह्याच्यावरती बोट राईड होती, त्यामुळे आणखीनच मजा येत होती आणि सगळ्यांनी मजा येते. त्यानंतर आम्ही बोट राईड करून झाल्यानंतर आम्ही उतरलो आणि खूप सगळेजण थकले होते. मग थोडासा उसाचा रस घेतला आणि उसाचा रस घेऊन आम्ही मग लेटे हुए हनुमानच्या इकडे दर्शन घेण्यासाठी निघालो. आपण अनेकदा मंदिरं हनुमानाची पाहिलेली आहेत, ते सगळे उभा असलेले हनुमानची मंदिर आहेत. पण आता इथे जे आपण मंदिर पाहतोय अगदी झोपलेले हनुमानजी आहेत. म्हणजेच हे प्रयागराजच्या तिन्ही नद्यांचे संगम झालेल्या प्रयागराजच्या इथे हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये लेटे हुए हनुमान असं म्हटलं जातं. ह्या हनुमानाचे एक विशेष आहे की हे हनुमानाची मूर्ती लेटे हुए का आहे, तर ह्याच्या पाठी एक स्टोरी आहे की जे एक व्यापारी होता तो हनुमानाचा परमभक्त होता आणि ही पुराणातली गोष्ट आहे तसं म्हणायला गेलं तर. आणि परमभक्त असल्यामुळे तो हनुमानाची मूर्ती घेऊन प्रयागराजच्या इथे येत होता. तर नदीमधून नावमधून प्रवास करत असताना नाव हळूहळू जड झाली आणि ती नाव पाण्यामध्ये बुडू लागली. बुडू लागल्यानंतर बुडल्यानंतर ते मूर्ती देखील त्या पाण्यातच बुडली.
हळूहळू नदीचं पाणी कमी झाल्यानंतर त्या मूर्ती दिसायला लागली. दिसायला लागल्यानंतर तिथला जो राजा होता, म्हणजेच मुस्लिमचं शासन चालवत जो होता, जो अकबर होता, तोच ते शासन चालवत होता. त्याने हिंदूंच्या मनामध्ये एक भावना जागृत करण्यासाठी, म्हणजे त्यांचं मन जिंकण्यासाठी, हिंदूंचं मन जिंकण्यासाठी त्यांनी म्हणतात ना, हनुमानजी प्रकट होतात, पावतात, ह्या हेतूने त्यांनी ती मूर्ती स्थापन केली. आणि ते बोलले माझं पण रक्षण करतील हनुमानजी, ह्या हेतूने त्यांनी ती मूर्ती तिथे स्थापन केली. अगदी आपल्या किल्ल्याच्या बाजूलाच ही मूर्ती स्थापन केली. हा जो किल्ला आहे ते मागील राजवटीत अकबराला प्रयागाचे महत्त्व कळाले आणि नदीच्या संगमावर एक किल्ला असलेले अलाहाबाद आता प्रयागराज म्हणून ओळखला जाणारा एक महत्त्वाचं शहर त्यांनी बांधले. याच किल्ल्यावरती मस्त असे पोपट बसले होते, सगळे जोडी जोडी पोपट होते आणि खूप सुंदर वाटत होते त्यांचा आवाज. सगळे पोपट या किल्ल्यावरती बसले होते. तिकडचा तो व्हिडिओ केला आणि खूप सुंदर वाटलं. तर तुम्हाला पण हनुमानाचं दर्शन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर आम्ही हॉटेलवर आलो आणि जेवण केलं. रात्रीची वेळ होती, छान जेवण झालं आमचं. तर तुम्हाला हा व्लॉग पूर्ण कसा वाटला तो नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.